आणि तो काळ आम्ही पहिल्यांदा गोपाळरावला उभा केला होता तुमच्या विरुद्ध शिवराज पाटील साहेब. तेव्हा ह्यांना उभा करावा आमचा विचार होता. हे काय आम्ही कमी भानगडी केले का तुमच्या साहेब? कधी कधी मी एकट्याने केल्या आणि कधी कधी मी विलासराव मिळून केल्या.
मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र विजयकुमार स्वामी फ्लॅशबॅकमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी तुम्हाला घेऊन जात आहे तेरा वर्ष जुन्या तेरा वर्ष जुन्या एका घटनेकडे आपलं लक्ष वेधतो आहे. होय, ज्यांची कथनी आणि करणी ही भिन्न असते अशा लोकांचे बुरखे फाटायलाच हवे फाटायलाच हवे. लातूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये श्री मनोहरराव गोमारे यांचा अमृत महोत्सवी सोहळा झाला होता. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे होते तत्कालीन राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर आणि विरोधी पक्षनेते गोपीनाथ मुंडे. या कार्यक्रमामध्ये गोपीनाथराव मुंडे अतिशय खुलून बोलले खुलून बोलले. तसा मोकळा ढाकळा माणूस म्हणून गोपीनाथ मुंडे यांची ओळख सर्वांना आहेच. गोपीनाथ मुंडे यांनी त्या अमृत महोत्सवी सोहळ्यामध्ये तथाकथित चाकूरकर प्रेमी लोकांचे बुरखे टराटरा फाडले. चाकूरकर यांना पराभूत करण्यासाठी आम्ही काय काय खेळ्या केल्या, कशा कशा केल्या, कधी कधी माझ्या मित्रांनी केल्या आणि कधी कधी मी केल्या, एकट्यानेच केल्या, हे दिलखुलासपणे मान्यही केलं होतं. त्यावेळी व्यासपीठावरती व्यासपीठावरती शिवराज पाटील चाकूरकर आणि गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत व्यासपीठ शेअर करणारे महत्त्वाच्या व्यक्ती दोन व्यक्ती होते, दोन. या दोन्ही व्यक्तींचे चेहरे पाहण्यालायक झाले होते, पाहण्यालायक. त्यामध्ये आताचे आमदारही आहेत आणि माजी पालकमंत्री आणि जिल्हा लातूर जिल्हा काँग्रेसचे मार्गदर्शक दिलीपरावजी देशमुख हेही होते. आज या घटनेला तेरा वर्ष होऊन गेली आहेत, मात्र गोपीनाथ मुंडे यांनी जे विधान त्यावेळेला केलं होतं, ज्यांच्याविषयी केलं होतं, ते हयात नव्हते. विलासरावजी देशमुख हयात नव्हते आणि दुर्दैवाने आज गोपीनाथ मुंडे हेही हयात नाही. या घटनेनंतर जवळपास तेरा वर्षामध्ये आजपर्यंत गोपीनाथ मुंडे यांनी केलेल्या विधानाचा ना दिलीपराव देशमुख यांनी इन्कार केला, ना व्यासपीठावर विराजमान असलेले आमदार अमित विलासराव देशमुख यांनीही इन्कार केला. गोपीनाथ मुंडे यांनी राजकारणातील खेळ्या गमती जमती सांगताना चाकूरकरांचा आदर्श मानणाऱ्या लातूरमधील तथाकथित चाकूरकर प्रेमींचा चाकूरकर प्रेमी नेतृत्वाचा खरा चेहरा उघड केला होता, खरा चेहरा.
एकोणीसशे एक्क्याण्णवपासून डॉक्टर गोपाळराव पाटील यांना आणून त्याची अखेर रुपाताई पाटील निलंगेकर यांच्यापर्यंत गोपीनाथ मुंडे यांनी अनेक घटनांचा खुलासा त्यामध्ये केला होता. अनेक घटनांचा शिवराज पाटील चाकूरकर यांना पराभूत करण्यासाठी कसे जंगजंग पछाडले होते, त्यामध्ये यश आले नाही हेही त्यांनी कबूल केलं. शेवटी दोन हजार चारमध्ये शिवराज पाटील यांचा पराभव करण्यामध्ये यश आलं. मला या ठिकाणी एक कार्यक्रम आठवतो, तोच त्याच ठिकाणी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये झालेला एक कार्यक्रम मला आठवतो, ज्याचे संयोजक होते प्रदीप राठी आणि तो कार्यक्रम होता शिवराज पाटील यांच्या गौरवाचा, ऋणनिर्देशाचा. त्या कार्यक्रमामध्ये आमदार अमित विलासरावजी देशमुख यांनी एक विधान केलं होतं, आमच्या तीन पिढ्यावरती शिवराज पाटील चाकूरकर यांचे खूप मोठे उपकार आहेत, असं ते विधान होतं. चाकूरकर परिवारामुळे देशमुख परिवाराला लिफ्ट मिळाली, राजकारणात विविध पदावरती बसता आलं हेही त्यांनी कबूल केलं. जर हे उपकार देशमुख कुटुंबीय मानत असेल, अमित विलासरावजी देशमुख मानत असतील, तर शिवराज पाटील चाकूरकर यांना पाडण्यासाठीचे उठाठेवी कशासाठी केल्या गेल्या, कटकारस्थानी कशासाठी केली गेली, याचा खुलासा मात्र होत. आपली जागा, आपली विधानसभेची जागा रिक्त झाल्यानंतर शिवराज पाटील चाकूरकर यांनी त्यावेळेला अनेकांची काँग्रेसच्या श्रेष्ठीकडे नावं गेली होती. त्यामध्ये विठ्ठलराव दुडिले हेही होते, जी एस पाटील हेही होते, आणखी एक दोघांची नावं होती. विलासराव देशमुख यांचे नाव सर्वात शेवटी होते. विलासराव देशमुख यांचं राजकारणातील स्थान, कर्तृत्व, हजरजबाबीपणा, वक्तृत्व पाहून शिवराज पाटील चाकूरकर यांनी त्यावेळेला आपल्या समाजाच्या कोणत्याही नेत्याचं नाव न घेता आपल्या चांगल्या मित्रावरती, हुशार मित्रावरती अन्याय करून सुद्धा विलासरावजी देशमुख यांचं नाव पुढे केलं होतं. बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री झाले होते तेव्हा शिवराज पाटील यांच्यामुळे झाले हे सांगताना तुम्ही ज्याला सांगाल त्याला मंत्रिमंडळात घेतो असं सांगितलं होतं आणि विलासराव देशमुखांची तेथे वर्णी लागली होती. बाबासाहेब भोसले यांनी फक्त शिवराज पाटील यांच्या शिफारसीमुळे, सांगण्यामुळे एक सहकार्याची भावना म्हणून विलासरावजी देशमुख यांना मंत्रिमंडळात घेतलं होतं. तेथून देशमुखांचा वारू चौफेर उधळला खरा, मात्र आपल्याच गुरुला धोबी पछाड करण्यासाठी अनेक वर्ष घातली. हे का झालं?
हे आजही कोणी सांगितलं नाही. ज्या गोमारे यांच्या व्यासपीठावरून गोपीनाथ मुंडे यांनी शिवराज पाटील यांच्या विरोधात मी आणि माझ्या मित्रांनी केलेल्या उठाठेवी, कारस्थान, खटाटोपी केल्या, त्या सांगितल्या, त्याचा खुलासा आजही दिलीपराव देशमुख आणि अमित विलासरावजी देशमुख यांनी स्टेजवर उपस्थित असूनही, व्यासपीठावर उपस्थित असूनही त्याचा खुलासा आज तागायत केलेला नाही. त्यामुळे गोपीनाथराव मुंडे जे बोलले होते ते अमित विलासरावजी देशमुख यांना मान्य होतं, मान्य आहे आणि मान्य राहील हे स्पष्ट होतं. मित्रांनो, सुशीलकुमार शिंदे यांनी एक छान वाक्य म्हटलं होतं, हिरवळीतील साप आणि मित्रातील शत्रू कधीही ओळखता येत नाही. आणि शिवराज पाटलांना नेमकं तेच भोवलं, तेच भोवलं. इथंच थांबतो. धन्यवाद.